शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे. सध्या शरद पवार हे दिल्लीमध्ये आहेत. दिल्लीतल्या सर्वच पक्षाच्या नेत्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अशातच एक मोठी राजकीय घडामोड पाहायला मिळाली आहे. शरद पवार यांच्या निवासस्थानी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा पोहोचले आहेत. अजित पवार यांच्यासोबत खासदार सुनेत्रा पवार, खासदार प्रफुल्ल पटेल, ज्येष्ठ नेते तथा आमदार छगन भुजबळ, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार हे देखील पोहोचले आहेत. शरद पवार यांना शुभेच्छा देण्यासाठी अजित पवार जाणार का याची कालपासून चर्चा होती. मात्र हे सर्व नेते दिल्लीत असल्यामुळे अजित पवार शरद पवारांना शुभेच्छा देण्यासाठी जातील अशी शक्यता वर्तवली जात होती. तर या चर्चांना देखील पुष्टी मिळाली आहे. अजित पवार हे शरद पवार यांना भेटण्यासाठी पोहोचले आहेत. खासदार सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांसह इतर सर्व नेत्यांचं स्वागत केलं. विविध पक्षाचे नेते आणि पदाधिकाऱ्यांनी शरद पवार यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली आहे. इतकंच नाही तर अजित पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे, सुनेत्रा पवार, पार्थ पवार हे देखील शरद पवार यांना शुभेच्छा देण्यासाठी पवारांच्या घरी पोहोचलेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. त्यानंतर अजित पवार आणि शरद पवार यांची ही पहिलीच भेट आहे. शिवसेनेतील फुटीनंतर मागील वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली होती. अजित पवार हे शरद पवार यांची साथ सोडत भाजप आणि शिवसेनेसोबत सत्तेमध्ये सहभागी झाले. अजित पवारांसोबत चाळीस आमदारांनी शरद पवारांची साथ सोडली. यानंतर शरद पवारांकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि घड्याळ चिन्ह हिरावलं गेले. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच पवार कुटुंबीय आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं होतं. शरद पवारांची लेक सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यामध्ये सामना रंगला. या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांनी बाजी मारली, तर विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या विरोधामध्ये शरद पवार यांनी युगेंद्र पवार यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं होतं. मात्र विधानसभेमध्ये अजित पवारांनी बाजी मारली. पवार कुटुंबीय गेल्या काही दिवसांपासून एकमेकांवर टीका टिप्पणी करत असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे पवार कुटुंबामध्ये कटुता निर्माण झाल्याचं दिसून येतंय.